नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. एक महिना झाला माझा म्हणजे प्रवास करून आणि एक महिन्याच्या नंतर जेव्हा मी घरी आले आणि एक महिन्याचा प्रवास करून आल्यानंतर घरामध्ये आवराआवरी याच्यामध्ये माझे असे म्हणजे 2-3 दिवस सहजच गेले निघून. आणि 2-3 दिवस गेल्यानंतर आज मी व्हिडिओ बनवत आहे की आज एक महिना ज्या वेळेस आपण घराच्या बाहेर असतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये असे सगळे कामं पडलेले असतात, सगळे आवराआवर, हे ते सामान, हे ते असं तसं, म्हणजे घरामध्ये व्यस्त 3 दिवस माझे व्यस्त म्हणजे दिनचर्यामध्येच गेलेले आहेत, घरकामामध्येच. तर असं आहे की आपण ज्यावेळेस म्हणजे घराला घरपण म्हणजे stri आणि पुरुष दोघं असल्याशिवाय घराला घरपण नाही. stri जर 4 दिवस जर गावाला गेली तर कसं होते हो घरातलं अस्ताव्यस्त, जिकडं तिकडं सामान पडलेलं असते, काम जिकडं तिकडं असते. म्हणजे stri खरंच घराला खूप महत्त्वाची आहे. घराला पुरुषही महत्त्वाचा आहे तितकाच, तितकी stri पण महत्त्वाची आहे. आज आता मी माझ्याहूनच सांगते की मी एक महिना घरात नसल्यामुळं माझ्या घरामध्ये जिकडं तिकडं असं म्हणजे सगळीकडं असा अस्ताव्यस्त सामान पडलेलं, म्हणजे हे कामं पुरुषाला जमत नाहीत. त्यांच्या त्यांच्या कामात ते बिझी असतात, म्हणजे त्यांना घराकडं लक्ष देणं होत नाही, घरातली साफसफाई करता येत नाही. mahila कशा जिथल्या तिथं टापटीप करतात, कपडे धुणं, हे करणं, सगळे घराची त्या साफसफाई करणं, म्हणजे हे महिलांना जितकं जमते तेवढं पुरुषाला जमत नाही, कारण ते करू शकत नाहीत. mahila पहिलेच म्हणतात हात फिरे तिथं लक्ष्मी फिरे, आणि mahila ही घरची लक्ष्मी असते आणि ती mahila करू शकते सगळ्या घरच्या सगळे कामं, टापटीपणा सगळं, म्हणजे तिला ते जमते म्हणून ती करत असते. म्हणून काय माहीत आहे का, घराला जितका पुरुष महत्त्वाचा आहे तितकीच stri पण महत्त्वाची आहे. आणि घराला घरपण जर बघायचं झालं तर घरात जर stri असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, त्या घरामध्ये सौख्य वाटते, त्या घरात बसा वाटते, त्या घरामध्ये परिवारातल्या लोकांचं मन लागते. आणि तसंच झालं की एक महिना नसल्यामुळं खरंच घराला घरपण नव्हतं आणि घराला घरपण हे स्त्रीमुळंच असते आणि खरंच stri घराला खूप महत्त्वाची असते. म्हणून मला एक सांगायचं आहे की ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे की संसाराला गाडीचे 2 चाकं कशासाठी म्हणलेलं आहे की गाडीला जसे 2 चाकं असल्यानंतर गाडी व्यवस्थित चालते, तसेच संसाराला पण stri आणि पुरुष, पती पत्नी हे दोघं खरंच गरजेचे आहेत, खरंच खरंच गरजेचे आहेत. तेव्हाच ते घर घरासारखं वाटतं आणि दिसतं आणि खरंच ते घर घराला घर पण येतं. म्हणून काय करायचं माहिती आहे का, की संसार हा दोघाचा आहे, संसार हा दोघाचा आहे. संसारामध्ये दोघं पण तितकेच महत्त्वाचे आहे आणि तितकेच महत्त्वाचे असून ह्या दोघांचा वर पण त्या संसाराची जिम्मेदारी आहे. म्हणून काय करायचं माहीत आहे का? सुखी संसाराचं सूत्र, सुखी संसाराचं सूत्र, हम दो हमारे दो, तुम्ही दोघं आणि तुमचे दोन मुलं, हे एवढी संख्या संसार सुखी संसारासाठी असणं गरजेचे असते. मग त्या दोन मुली असू द्या, दोन मुलं असू द्या, एक मुलगा असू द्या, एक मुलगी असू द्या, पण छोटासा परिवार सुखी परिवार. नमस्कार.